नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 2 ऑक्टोंबर. आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला या जिल्ह्यात मेघगर्जना, विजांच्या कडकडासह स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ते कोणते जिल्हे आहेत पाहूयात या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, धाराशिवमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना, परभणी, लातूर या ठिकाणी देखील स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन विजा आणि मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. इकडे बुलढाणा, वाशिम, हिंगोली, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात भाग बदलत एखाद्या मोजक्या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आणि ठाणे, पालघर, रायगड, पुणे या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.